मध्ये अडकलेल्या बिबट्याची गावकऱ्यांनी वनविभागाला माहिती दिली होती, पण वनविभागाचे कर्मचारी तब्बल पाच तास उशिरानं आले. यामुळे गंभीर जखमी झालेल्या बिबट्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या बेणी गावात फासकीत अडकलेल्या मादी बिबट्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. फासकीत अडकलेल्या बिबट्याची माहिती गावकऱ्यांनी वनविभागाला कळवली होती, पण वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं येण्याची तत्परता दाखवली नाही. तब्बल पाच तास उशिरानं आलेल्या कर्मचाऱ्यांनी बिबट्याच्या सुटकेसाठी प्रयत्न केले. पिंजरा बिबट्याच्या दिशेने नेला. बिबट्याच्या जवळ जात असताना एका कर्मचाऱ्याच्या दिशेनं बिबट्या झेपावला, पण कर्मचारी वेळीच सावध झाला. शितीफीनं सर्व कर्मचाऱ्यांनी पिंजरा बिबट्यासमोर नेला, मात्र हा बिबट्या गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर उपचार करण्यात आले, पण त्याचा मृत्यू झाला. वन विभागाची दिरंगाई बिबट्याचा जीव घेऊन गेली. Dinesh Keluskar, news eighteen Lokmat, Ratnagiri.
आणि आता पाहूयात पावसाच्या batmya. कोकणामध्ये मुसळधार पावसानं अक्षरशः काही भागात हाहाकार उडालाय. नारंगी आणि जगबुडी या दोन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. सकाळपासून नारंगी नदीच्या पुरामध्ये सहा जण अडकले होते. या सर्व सहा जणांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलंय. तर दुसरीकडे मुंबई गोवा महामार्ग सुद्धा सुरळीत सुरू झालाय. कोकणामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्ग काही काळ बंद ठेवण्यात आला होता. यामुळे वाहतुकीवर सुद्धा परिणाम झाला होता. मात्र आता बऱ्याच प्रतीक्षेनंतर मुंबई गोवा महामार्ग पुन्हा एकदा सुरळीतपणे सुरू झाला आहे. आपण ही दृश्य पाहतो आहोत. सकाळी या भागामध्ये काही नागरिक एक ट्रॅक्टर अडवला अडकला होता, त्या ट्रॅक्टरला काढण्यासाठी गेले होते. मात्र दरम्यानच्या काळात नदीच्या पाण्याची पातळी झपाट्यानं वाढली आणि हे सगळेजण अडकून पडले. शेवटी अडकलेल्या सगळ्यांनी तिथेच असलेल्या एका झाडाचा आसरा घेतला होता. इथे फिरायला आलेल्या काही लोकांना ही माहिती कळली आणि त्यांनी तीन तासानंतर या सगळ्यांची सुटका केली. तिकडे रत्नागिरी खेडमधील नारंगी नदीनं रौद्ररूप धारण केल्यानं खेड बहिरवली मार्गावर सुसेरी गावानजीक रस्त्यावरून पाणी वाहू लागलं. परिणामी खाडीपट्टा विभागातील वीस ते पंचवीस गावांचा संपर्क तुटला असून शेकडो हेक्टर भातशेती तसंच वीटभट्ट्या या पाण्याखालती गेले. आपण पाहत आहोत केवढं भलं मोठं पात्र तयार झालंय या नारंगी नदीचं आणि पुलावरून हे पाणी रस्त्यावरून वाहू लागल्यानं इथली वाहतूक स्थानिकांनी काही काळ थांबवली. नजर जावी त्या बाजूला हे नदीचं पात्र दोन्ही बाजूनी विस्तारलं होतं. सखल भागातल्या काही नागरिकांच्या घरांना धोका निर्माण झाला होता. प्रशासनानं त्यांना सतर्कतेचे आदेश दिलेत. खबरदारीचा उपाय म्हणून इथली वाहतूक काही काळ थांबवण्यात आली होती.
तिकडे चिपळूणच्या बाजारपेठेमध्ये पुराचं पाणी शिरलं. वशिष्ठी आणि शिवनदीला पूर आला. या पुराचं पाणी आता बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात शिरलं आहे. सातत्याने तीन ते चार वर्ष चिपळूणच्या बाजारपेठेमध्ये व्यापाऱ्यांचं नुकसान होतंय, कारण दरवेळेला पाऊस इतक्या मोठ्या प्रमाणात येतो आणि पाणी साचतं की पाणी साचल्यानंतर खालती असलेली, उंचीला सखल भागात असलेली ही दुकानं, त्यात हे पाणी शिरतं आणि मोठं नुकसान होतं. आजही अनेक ठिकाणी, काही ठिकाणी पाऊलभर तर काही ठिकाणी गुडघाभर पाणी बाजारपेठेत शिरलं. तिकडे रत्नागिरी संगमेश्वर मधल्या गड नदीला पूर आलाय. कोंडीवरेदीला पूल पाण्याखालती गेल्यामुळे नायशी आणि कोंडीवरे या गावाचा जो मार्ग आहे तो बंद ठेवण्यात आलाय. माखजन बाजारपेठेमध्ये गुडघाभर पाणी शिरल्यामुळे कासे, कळंबुशी, वडेर आणि पुर्ये या गावांचा संपर्क तुटलाय. आपण पाहू शकतो अतिशय विशाल अशा प्रकारचं हे नदीचं पात्र, गडनदी म्हणतात त्याला. आणि इथेही जो पूल होता, जो प्रामुख्याने आठ ते दहा गावांना जोडण्यासाठी अतिशय महत्त्वाचा पूल आहे, या पुलावरून पाणी वाहू लागलं. खबरदारीचा उपाय म्हणून स्थानिकांनीच पुढाकार घेऊन इथली वाहतूक काही काळ बंद केली होती. कोकणाच्या सर्वच भागात प्रामुख्याने रायगड, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जबरदस्त पाऊस पडतोय, त्यामुळे बहुतांश नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. आणि आता देशभरातल्या पावसाकडे वळूयात. जसं मुंबई महाराष्ट्रात, मुंबईत आणि कोकणात काही ठिकाणी पाऊस आहे, पण अन्य काही ठिकाणी महाराष्ट्रात पाऊस नाही. पण देशाचा जर का विचार केला तर काही ठिकाणी पावसानं मोठं थैमान घातलंय. आसाममध्ये पुरानं अक्षरशः कहर केलाय. ब्रह्मपुत्रा नदी धोक्याच्या पातळीवरून वाहते. पावसाचा आणि या पुराचा सव्वीस लाख लोकांना फटका बसल्याचा अंदाज आहे. त्रिपुराच्या दोन जिल्ह्यातल्या दहा हजार लोकांना त्यांची घरं सोडून दुसरीकडे जावं लागलंय. त्रिपुरा आणि मेघालयमध्ये सुद्धा पावसाचा जोर मोठा आहे. दरवर्षी ब्रह्मपुत्रेला पूर येत असतो आणि याही वर्षी ब्रह्मपुत्रेला पूर आलाय. यामुळे मुख्य रस्त्यांना, मुख्य जिल्ह्यांना जोडणारा जो महामार्ग आहे तो पाण्याखालती गेलाय. इथून अतिशय संथ गतीनं वाहनं चालवली जात आहेत, तर बंद पडलेल्या वाहनांना धक्का मारत पुढे नेण्याशिवाय पर्याय नाही. नागरी भागातही मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यानं घरांचं मोठं नुकसान झालंय. बिहारमध्ये अठरा लाख लोकांना पुराचा फटका बसलाय, तर चार जणांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याची माहिती मिळते. राज्यातल्या नऊ जिल्ह्यांना या पावसाचा आणि पुराचा मोठा फटका बसला आहे.
बिहारमध्ये सुद्धा पुरानं होणारं नुकसान ही दरवर्षीची बाब, मात्र अजूनही या पुराच्या आपत्तीवर मात करण्यात बिहार सरकारला यश आलेलं नाही. दरवर्षी किमान आठ ते दहा लोक आठ ते दहा लाखपेक्षा जास्त लोकांना या पुराचा फटका बसतो. याही वर्षी सुमारे अठरा लाख लोकांना या पुराचा फटका बसलाय. तिकडे उत्तर भारतात पावसानं अक्षरशः कहर केला आहे. काही भागांना पावसानं झोडपून काढलंय, काही भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. शुक्रवारपासून सुरू असलेल्या पावसाने उत्तर प्रदेशात दहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. तसंच उत्तर प्रदेशातल्या पावसाचं हे प्रमाण आता काहीसं कमी झालं असलं तरी अजूनही ज्या ठिकाणी नदीचं पाणी नागरी भागात शिरलंय किंवा ज्या ठिकाणी रस्त्यावर साचलेलं पाणी जातच नाहीये या ठिकाणचं पाणी त्याचा निचरा व्हायला आणखीन बराच काळ लागू शकतो. उत्तर प्रदेशात एवढा पाऊस आहे, मात्र राजधानी नवी दिल्लीत पावसाची प्रतीक्षा आहे. तिकडे पश्चिम बंगालला जाऊयात. पावसाचा इथे मोठा तडाखा बसला आहे. दार्जिलिंग, कुचबिहार आणि उत्तर बंगालमध्ये पावसानं थैमान घातलंय. अनेक नद्यांनी रौद्र रूप धारण केलंय. नव्यानं बांधलेले काही पूल उंचावर असल्यामुळे या पुलांवर पाणी आलेलं नाही, मात्र जे पूल जुने आहेत अशा अनेक पुलांवर पाणी आल्यामुळे पश्चिम बंगालमधल्या काही भागातली वाहतूक ही मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली आहे. काही ठिकाणी जमीन वाहून जाण्याचे प्रकारही समोर आले आहेत, कारण नदीच्या पाण्याला जबरदस्त प्रवाह आहे. पश्चिम बंगालमधल्या जलपाईगुडीतल्या दोन दिवसांपासून पावसानं या सगळ्या प्रदेशाला झोडपून काढलंय. पुरातून लोकांना वाचवण्यासाठी एनडीआरएफच्या टीमनं धाव घेतली. आपण जलपाईगुडीतल्या या नदीला आलेला जो पूर आहे तो पाहू शकतो. जबरदस्त वेग आहे पाण्याला आणि यात टिकाव धरून राहणं हे अतिशय अवघड असतं. त्यामुळे अडकलेल्या काही जणांना वाचवण्यासाठी तसंच काही घरांमध्येही मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यानं या लोकांना सुखरूपपणे बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफची टीम इथे तैनात करण्यात आली आहे आणि या सगळ्या भागात मदत आणि बचाव कार्य जोरात सुरू आहे. आणि आता जाऊयात बाजूच्या नेपाळमध्ये. नेपाळच्या काठमांडू शहरातली दृश्य पाहतो आहोत आपण. पावसानं इथे अक्षरशः हाहाकार उडालाय. पूर आणि दरडी कोसळण्याच्या अनेक घटना समोर आले, त्यामुळे साठ पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झालाय तर पस्तीस जण बेपत्ता असल्याचं कळतं. मुसळधार पावसानं नेपाळच्या पंचवीस जिल्ह्यांना झोडपून काढलं आहे. शहरी भागातले शहरांमधले अनेक भाग, अनेक रस्ते हे मोठ्या प्रमाणात जलमय झालेत, तर वाहून आलेल्या दरडी या रस्त्यावर आल्यानं अनेक ठिकाणी मुख्य रस्ते सुद्धा बंद झाले आहेत. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या